समाधान केलं. कसोटी लागेल कधी? नाही, कसोटी लागेल का? वा रे वा, तुमच्या बोलण्याची किव येते नागदेवे साहेब. बाकीची सोडा, बाकीच्यांना नाही, पण तुमच्यासोबत कार्यक्रम असल्यावर मला वाटते ते जे रक्त तुमच्यामध्ये आहे, खानदानी रक्त आहे. हं? अमर गायक तुर्रा घराणे बापा, काही लहानशी गोष्ट आहे का? आणि मी तर आधीच म्हटलं, पोराबाराची खेती न डांगरे लागले हाती. हं? शाहीर साहेब, ऐसा नहीं होता. आणि म्हणून काय म्हणतो? हा झगडा नसून दोन्ही शायरांचा वैचारिक वाद आहे. हा झगडा नसून दोन्ही शाहिरांचा वैचारिक वाद आहे. आणि शायरी कशी करावी शाहीर साहेब, हे इथल्या लोकांना ही याद आहे. हा झगडा नसून दोन्ही शायरांचा वैचारिक वाद आहे. शायरी कशी करावी हे इथल्या लोकांना याद आहे. आणि म्हणून या ठिकाणी भजन, कीर्तन, गोंधळ, ज्ञान संगमा लावणी नसून फक्त यांना शायरीचा नाद आहे. आणि या ठिकाणी आम्हाला बोलावून शायरी करण्याची जी संधी मिळाली, संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल इथल्या आयोजक, संयोजक आणि ग्रामवासियांना कोटी कोटी धन्यवाद आहे. आणि म्हणून ये हकीकत है, कोई ख्वाब नहीं, ये हकीकत है, कोई ख्वाब नहीं, और रुतबा दिखाते हो शायर मगर वो रुबाब नहीं. महफिल तो सजी है मगर आप में वो शबाब नहीं. और तुम कुछ भी कहो शायर आर्यन जी, ये मेरे सवाल का जवाब नहीं. म्हणणं आहे भाऊ, मोठ्या लोकांचं नासलांड खपते, मोठ्या लोकांचं नासला. अमर गायन तुर्रा पार्टी घराणे लातूर सोबतवाला. हो, मोठ्या लोकांचं नासलांड खपते ना, आमच्यासारखा गरीबाचं पकलांड नाही खपत. ही वास्तविकता आहे या भारतामध्ये. आणि म्हणून यह हकीकत है, कोई ख्वाब नहीं, और रुतबा दिखाते हो मगर वो रुबाब नहीं. महफिल तो सजी है मगर आप में वो शबाब नहीं, और तुम कुछ भी कहो शायर आर्यन जी, मेरे सवाल का जवाब नहीं. कशाला सांगितलं तुम्ही, जो जन्माला येणार आहे त्याला मरण आहे, मरण आहे, हा? कशाला सांगितलं? सरळ म्हणायला पाहिजे होतं तुम्ही, मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर येत नाही. एकच्या ठेकेदाराने पैसे कापले असते का? नाही कापले असते का? पैसे कमी दिले असते का? वा रे वा शाहीर साहेब. आणि म्हणून कहना है मेरा, सवाल की तसल्ली होती है जवाब से.
सवाल की तसल्ली होती है जवाब से और गाने की भी तसल्ली होती है गाने से. अरे, ये महफिल कभी खुश नहीं होगी तुम्हारा और मेरा चेहरा देख लेने से. खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं, मगर हमारी तारीफ होनी चाहिए जमाने से.
क्या बात है!
तो काल चालला गेला हो नागदेव साहेब, सांग पाटला कधी लावून उपर पराठी तेलगाव. हा कार एज्युकेटेड आहे, समजलं की नाही? नशीब तुमची परिभाषा बोलण्याची, उत्तर देण्याची आणि पैसे हा 25,000 लागल.
कच्चो कच्चो मजा.
हा, भंडारा बी यावं लागते भंडारा. हा, जसे काही विदेशातून येऊन गेले की अंगा देवडीमध्ये. वा रे वा. आणि म्हणून ज्ञानाची फाईट झाली पाहिजे शाहीर साहेब, समजलं की नाही? आज दुय्यमचा सामना असा ठेवू बिलकुल ती थोडक्यात नाही म्हणा तर जेवढं विचारतो तेवढं सांगणे. तुम्ही 100 विचारा, आम्ही 100 सांगण्याची ताकद ठेवू. समजलं की नाही? परिपूर्ण कोणी नाही हो जगाच्या पाठीवर, याची जाण भान मला आहे. आणि म्हणून दुरून दुरून आले लोक पाहण्या दुय्यमीची दंग. दुरून दुरून आले लोक पाहण्या दुय्यमीची दंग. कारण यांना माहित आहे, सुरामध्ये म्हणतील गाणं आणि दोन्ही शाहीर वाजवतील तालामध्ये चल. शायरी अशी होऊ द्या नागदेवजी की हे लोक झाले पाहिजे तर. आणि शायरी का शिव्या शाप करून जर खराब केली तर सगळे ते सगळे येऊन म्हणतील, हे आमच्या माया बहिणी म्हणतील, लमचे पिऊन होते का रे दारू पाहिजे आणि भर नाही काय? आणि म्हणून विचाराची लढाई झाली पाहिजे. प्रबोधनात्मक कार्यक्रम आहे, शायरी काही नंगा नाच नाही आहे. हा, नाही तर मग त्याचा भूषण कोणाकडच्या कोणाकडे. हा, नाही जमलं ते म्हणणं आहे ना, थिएटरमध्ये कुस्ती सोडायची तर मग बाहेर पडते नाही काय? ताकद नाही राहिल्यावर नाही का जी? आणि म्हणून काय म्हणतो जरा लक्ष देऊन ऐका. एक भीमगीताची चाल घेतलेली आहे आणि म्हणून शायरी गीतासाठी.